तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सराव संच 10 सोडूयात. त्या अगोदर आपण मूळ संख्या म्हणजे काय, संयुक्त संख्या म्हणजे काय, सहमूळ संख्या म्हणजे काय आणि जोडमूळ संख्या म्हणजे काय ते समजावून घेऊयात. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मूळ संख्या म्हणजे आपल्याला इथं विचारलेलं आहे की सर्वात लहान मूळ संख्या कोणती, तर सर्वात लहान मूळ संख्या आहे 2. ही सर्वात लहान मूळ संख्या आहे आणि ही 2 ही एकमेव सममूळ संख्या आहे. आता आपण थोडी मूळ संख्याबद्दल माहिती घेऊयात. तर मूळ संख्या म्हणजे मूळ संख्या म्हणजे काय, तर ज्या संख्येचे एक आणि तीच संख्या असे दोनच अवयव असतात त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात, किंवा ज्या संख्येला एक किंवा त्याच संख्येने निशेष भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ आपण जर घेतलं तर समजा 5 या संख्येला 1 आणि 5 या दोनच संख्यांनी निशेष भाग जातो, म्हणून 5 ही मूळ संख्या आहे. जर आपण 9 ही संख्या घेतली तर 9चे विभाजक आहे 1, 3 आणि 9, म्हणजे 9 या संख्येला 1ने पण भाग जातो, 3ने पण भाग जातो आणि 9ने पण भाग जातो, म्हणून 9 ही मूळ संख्या नाही. तर मग 9 ही विभाजक संयुक्त संख्या आहे, कारण 9चे विभाजक हे एकूण 9चे विभाजक आहेत, 3 विभाजक आहेत. मूळ संख्येचे 1 आणि तीच संख्या असे दोनच विभाजक असतात. तर आता आपण 1 ते 100 पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत ते अभ्यासूयात. तर आता पहिली आणि सर्वात लहान मूळ संख्या आहे 2.
सर्वात लहान मूळ संख्या आहे 2, नंतरून 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, नंतर 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89 आणि 97. अशा 1 ते 100 दरम्यान एकूण मूळ संख्या आपल्या 25 यायला हव्यात. आपण मोजूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24 आणि 25. म्हणजे 1 ते 100 पर्यंत एकूण मूळ संख्या आहे 25 मूळ संख्या असायला हव्यात. 1 ते 50 पर्यंत 15 मूळ संख्या आहेत आणि 51 ते 100 पर्यंत 10 मूळ संख्या आहेत. पुन्हा बघा, यातील या ज्या मूळ संख्या लिहिलेल्या आहेत त्यांचे फक्त दोनच अवयव आहेत, 1 आणि तीच संख्या एवढेच दोन अवयव आहेत. इतर कोणत्याही संख्येने या संख्यांना निशेष भाग जात नाही. तर आपण आता यानंतर जोडमूळ संख्या बघू. जोडमूळ संख्या म्हणजे काय? तर ज्या दोन मूळ संख्यांमध्ये दोनचा फरक असतो त्यांना आपण जोडमूळ संख्या असे म्हणतो. मूळ पहिली अट आहे की त्या मूळ संख्या असल्या पाहिजेत आणि त्यांच्यामध्ये दोनचा फरक पाहिजे तरच ती जोडमूळ संख्या असू शकतात. आपण आता जोडमूळ संख्यांच्या जोड्या कोणत्या आहेत ते पाहूयात. तर इथं पहिली जोडी आहे 3 5, ही जोडमूळ संख्यांची पहिली जोडी आहे.
3 5, कारण यांच्यातला जो फरक आहे तो 2 आहे, म्हणजे 5तून 3 गेले तर 2 येतं. दुसरी जोडी आहे 5 7, कारण 7 वजा 5 2, म्हणून ही जोडमूळ संख्येची दुसरी जोडी आहे. तिसरी जोडी आहे 11 13, 11 आणि 13. चौथी जोडी आहे 17 19, ही जोडमूळ संख्येची चौथी जोडी आहे 17 19. पाचवी जोडी बघूयात आपण, ही पहा 29 31, ही जोडमूळ संख्येची पाचवी जोडी आहे. सहावी जोडी कुठं आहे ती आपण शोधूयात. 41 43 ही जोडमूळ संख्येची सहावी जोडी आहे. सातवी जोडी आपण शोधूयात. 59 61 ही जोडमूळ संख्यांची सातवी जोडी आहे, कारण 61 वजा 59 केलं की आपल्याला 2 फरक मिळतो. आणि शेवटची जोडी आहे आठवी 71 73, 71 आणि 73. अशा 1 ते 100 पर्यंत जोडमूळ संख्यांच्या 8 जोड्या आहेत. किती जोड्या आहेत? तर 8 जोड्या आहेत. आता आपण मूळ संख्यांबद्दल माहिती पाहिली, जोडमूळ संख्यांबद्दल माहिती पाहिली. सर्वात लहान आणि एकमेव सममूळ संख्या आहे 2. सर्वात मोठी 2 अंकी मूळ संख्या आहे 97, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता आपण संयुक्त संख्या म्हणजे काय ते अभ्यासूयात. संयुक्त संख्या, आता आपण एक संख्या घेतली 12, तर 12चे अवयव कोणते किंवा 12ला कोणकोणत्या संख्यांनी निशेष भाग जातो? तर 12ला 1ने भाग जातो, कोणत्याही संख्येला 1ने निशेष भाग जातो. नंतर आहे 2 बेसखी 12, नंतर आहे 3ने भाग जातो 12ला, 4, नंतर आहे 6 आणि 12. 12चे अवयव 1 2 3 4 6 आणि 12. आता या 12चे अवयव 1 आणि तीच संख्या सोडून इतरही असे 4 अवयव आहेत, म्हणून ही संयुक्त संख्या आहे असं आपल्याला म्हणता येतं. संयुक्त संख्येचं आणखीन दुसरं उदाहरण पाहिलं तर 20, 10 असे आपल्याला संयुक्त संख्यांची भरपूर उदाहरणं देता येतात. यानंतर आता आपण पाहूयात की सहमूळ संख्या म्हणजे काय. सहमूळ संख्या यांनाच दुसरं नाव आहे सहमूळ संख्यांना सापेक्ष मूळ संख्या. सापेक्ष मूळ संख्या. आता या संख्येचा मूळ संख्यांशी संबंध जोडू नका, तर आपण एक त्याचं उदाहरण पाहूया. सापेक्ष मूळ संख्या म्हणजे काय? समजा आपण 5 ही एक संख्या घेतली आणि दुसरी संख्या घेतली 9 ही एक संख्या घेतली. 5चे अवयव कोणते असतील तर 1 आणि 5. 9चे अवयव कोणते असतील 1, 3 आणि 9. तर या 5 आणि 9 मध्ये फक्त एक हाच अंक सामायिक अवयव आहे, म्हणून यांना 5 व 9 ही झाली सहमूळ संख्यांची जोडी किंवा सापेक्ष मूळ संख्यांची जोडी. आपण दुसरं उदाहरण घेऊयात. 31 आणि 31 आणि घेऊयात दुसरं 15. तर 31चे अवयव असतील, 31 मूळ संख्या आहे म्हणून तिचे अवयव असतील 1 आणि तीच संख्या म्हणजे 31. 15चे मूळ अवयव आहेत 1, 3, 5 आणि 15. तर याच्यामध्ये एक हाच अंक सामायिक अवयव आहे म्हणून ही सुद्धा 15 व 31 सुद्धा सहमूळ, या दोन सहमूळ संख्या आहेत असं आपल्याला म्हणता येतं. तर आता आपण याच्यावरचा जो काही सराव संच आहे तो आपण सोडूयात. सराव संच 10 हा आपण सोडूयात. जी जी संख्या मूळ नाही व संयुक्तही नाही अशी संख्या कोणती आहे तर ती संख्या आहे 1 ही मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही. प्रश्न क्रमांक 2 आहे, पुढील जोड्यांपैकी सहमूळ संख्यांच्या जोड्या ओळखा. तर 8 आणि 14 याच्यामध्ये 1 हा सामायिक अवयव आहे. आपण जर त्याचे अवयव बघितले तर पहा, 8चे अवयव कोणते असतील? 8चे अवयव असतील 1, 2, 4 आणि 8. 14चे अवयव कोणते असतील? 1, 2, 7 आणि 14. याच्यामध्ये 1 हा तर सामायिक अवयव आहे, पण 2 सुद्धा सामायिक अवयव आहे, म्हणून ही सहमूळ संख्यांची जोडी होऊ शकत नाही. तर कोणत्या आहेत मग सहमूळ संख्यांच्या जोड्या? तर आहे 4 आणि 5, कारण यांच्यामध्ये 1 हाच अंक सामायिक अवयव आहे. 17 आणि 19 जर दोन्हीही मूळ संख्या असतील तर त्या निश्चितपणाने सहमूळ संख्या सुद्धा असतात, म्हणून ही पण एक सहमूळ संख्यांची जोडी असेल. 27 आणि 15 यांच्यामध्ये 3 हा अंक सामायिक अवयव सुद्धा येऊ शकतो. तर आपण बघूयात 27, 27चे अवयव 1, 3, 9 आणि 27. 15चे अवयव बघूयात आपण 1, 3, 5 आणि 15. तर याच्यामध्ये 1 तर सामायिक अवयव आहेच, पण 3 सुद्धा सामायिक अवयव आहे, म्हणून या सहमूळ संख्याची ही जोडी होऊ शकत नाही. तर आता आपण प्रश्न क्रमांक तिसरा सोडूया. 25 ते 100 पर्यंतच्या सर्व मूळ संख्यांची यादी करा, त्या किती आहेत ते लिहा. आपण उत्तर कसं लिहायचं आहे ते पहा. आता कोणत्या आहेत 25 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या? पहिली असेल 29, नंतर न 31, नंतर न 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89 आणि 97 ह्या 25 ते 100 पर्यंतच्या सर्व मूळ संख्या आहेत. तर आता आपण ते किती आहेत ते मोजूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 आणि 16. तर एकूण आहेत, एकूण 16 आहेत. 25 ते 100 दरम्यान 16 मूळ संख्या आहेत. पुढचा चौथा प्रश्न आपण अभ्यासूयात. 51 ते 100 पर्यंतच्या सर्व जोडमूळ संख्या लिहा. तर आपण यापूर्वीच पाहिलेलं आहे की जोडमूळ संख्या म्हणजे ज्या दोन मूळ संख्यांमध्ये दोनचा फरक असतो त्यांना जोडमूळ संख्या असे म्हणतात. पहिली आपण जोडी लिहूयात. 51च्या पुढे 59, 61. दुसरी जोडी लिहूयात आपण 71 आणि 73. अशा आपल्याला दोनच जोड्या सापडतील, कारण 1 ते 50 पर्यंत जोडमूळ संख्यांच्या 6 जोड्या आहेत आणि 51 ते 100 पर्यंत जोडमूळ संख्यांच्या दोनच जोड्या आहेत. 1 ते 100 पर्यंत जोडमूळ संख्यांच्या एकूण 8 जोड्या आहेत. पुढचा प्रश्न आपण अभ्यासूयात. काय विचारलंय आपल्याला, तर 1 ते 50 मधील सहमूळ संख्यांच्या 5 जोड्या लिहा. आपण सोप्या सोप्या जोड्या लिहून काढूयात. बघा, पहिली आपण लिहूयात 3 5. दुसरी जोडी आपण लिहिली 7 11. तिसरी जोडी आपण लिहूयात. समजा आपण 12 ही संख्या घेतली तर हिची आपल्याला समूळ संख्यांची जर जोडी तयार करायची असेल तर 12 ही संयुक्त संख्या आहे, त्याला आपण एक मूळ संख्या लिहूयात 17. जोडीला 17 घेतलं की 12 आणि 17 ही समूळ संख्यांची जोडी तयार होईल. आणि चौथी आहे, चौथी आपण लिहूयात 29, 31. पाचवी जोडी लिहूयात, 43 आणि 47. अशा तुम्ही 5पेक्षा कितीही जोड्या तयार करू शकता. सगळ्यात शेवटचा प्रश्न आहे सहावा, मूळ संख्यांपैकी समसंख्या कोणत्या? तर मूळ संख्यांपैकी एकमेव समसंख्या आहे 2, की ही एकमेव सममूळ संख्या आहे. या 2 नंतरनं कोणतीही मूळ संख्या ही समसंख्या नाही, त्यामुळं एकमेव सममूळ संख्या आहे 2 आणि सर्वात लहान मूळ संख्या सुद्धा 2च आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.